शुभ दिवस to all my families and नमस्कार टू my तुलुनाट्स. हा व्हिडिओ असणार आहे मराठीमध्ये for all my proud Marathas. तर आजचा व्हिडिओ असणार आहे product purchase review series part 2. जर पार्ट 1 नाही बघितलं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये Link मेन्शन केलं आहे, प्लीज नक्कीच बघा. तर आजचा प्रॉडक्ट असणार आहे Mars Candylicious Lipgloss. खूप दिवसांपासून मला Purchase करायचं होतं, पण आधीचं लिप ग्लॉस जे होता माझा Dot and Key, which used to come in tube packaging, तो संपला नव्हता. फायनली तो संपलेला आहे, म्हणून ह्याची बारी आलेली आहे. तर पॅकेजिंग थ्रूच कळलं असेल, ॲमेझॉन थ्रू Purchase केलेलं आहे आणि साधारण मला ह्याची किंमत पडली आहे 219 रुपये. खरं सांगायला गेलं तर सुपर बजेट फ्रेंडली आणि अफोर्डेबल प्राईस रेंज आहे हे. शेड नंबर मी Purchase केला आहे 11 Toffee Twirl. आता ह्याची इन्ग्रेडियंट्सबद्दल आपण बोलायला गेलं तर ह्याच्यामध्ये हायलरॉनिक ॲसिड आहे, which gives you a very good lip plump. Second, vitamin E आहे, सगळ्यांनाच माहीत असणार. Vitamin E means to give you a good lip nourishment and softening. Lastly, avocado ester, जो अँटीऑक्सिडंटनी रिच आहे. जे मी आधी वापरायची डॉट अँड कीवाला lip gloss, that used to come it SPF 50+++ आणि तो एक सॉर्ट ऑफ लिप रिपेअर होता, because त्यामध्ये सेरामाइड्स आणि पेप्टाइड्स होते. अगेन, मी दोन्ही प्रॉडक्ट कम्पेअर नाही करत आहे, कारण प्रत्येक लिप ग्लॉसचे स्वतःचे फीचर्स असतात. माझा हे लिप ग्लॉस Purchase करायचं मेन पर्पज होता for a good lip shine आणि ग्लॉसी इफेक्टसाठी. ऑनेस्टली बोलायला गेली तर I found it very attractive at this price point. चला, अप्लाय करून बघूया पहिला.
खरंच वॉर्म वर्सटाईल कलर शेड आहे, जो इझिली वेगळ्या वेगळ्या स्किन टोन्सवर सूट होईल. ह्यामध्ये छान असा ॲप्लिकेटरमुळे ग्लॉस अप्लाय करताना सहज ग्लाइड होतो आणि सॉफ्ट टचही देतो. Not sure about its staying power, पण ग्लाइड करताना नक्कीच व्हायटमिन ई आहे हे मी सांगू शकते, because आपण जेव्हा युजली मेडिकलमधनं व्हायटमिन ई कॅप्सूल घेतो, तसंच सेम टेक्स्चर ह्यामध्ये आहे, no doubt about it.
Overall हा प्रॉडक्ट मस्त आणि छान आहे. I would highly recommend for college girls, पण वर्किंग फिमेल्ससाठी थोडा कमी रेकमेंड करेन because of the staying power. Staying power कमी असल्यामुळे सतत आपल्याला रिअप्लाय करायची गरज लागते, बाकी nothing else. So this was my honest opinion about this product. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका, कारण तुमचा कॉमेंट, तुमचं फीडबॅक मला आता ह्या स्टेजला भरपूर इम्पॉर्टंट आहे to bring on more such videos in front of y'all.